स्थानिक पातळीवरती आणि कोर कमिटीच्या नावावर किंवा कोर कमिटीच्या खाली लपून जी काही या अंबरनाथ शहरामध्ये घोषणा केलेली आहे ती निश्चितपणे चुकीचं आहे आणि युतीच्या मतदारांचा हा अपमान आहे. अशी आव्हानं शिवसेनेने नेहमीच पेललेली आहेत आणि परतून लावलेली आहे. अंबरनाथ शहरातील मतदारांनी आता 25 वर्ष या शिवसेनेला सत्ता दिलेली आहे आणि त्याप्रमाणे मतदारांची अपेक्षा सातत्याने शिवसेनेने पूर्ण केलेली आहे. अशा वल्गनांना, अशा घोषणांना आम्ही भीक घालत नाही, त्याचा निषेध करतो आणि निश्चितपणे या अंबरनाथकरांनी जसं यापूर्वी आम्हाला शिवसेनेला सहकार्य केलेलं आहे तसंच सहकार्य विकासाच्या जोरावरती शिवसेनेला करतील असा आम्हाला ठाम विश्वास आहे.
पण भाजपानं जर नगराध्यक्ष पदाचा उमेदवार दिला तर तुम्ही त्याच्या पुढे देणार आहात का उमेदवार आणि लढणार आहात का ताकदीने?
या बाबतीमध्ये वन साईड कधीही काम होत नाही. जर या बाबतीमध्ये मुख्यमंत्री बोलल्याप्रमाणे, शिंदेसाहेब बोलल्याप्रमाणे जर त्या बाबतीमध्ये ज्या काही वाटाघाटी बोलली ती व्हायला पाहिजे होती, परंतु जर शिवसेनेला आव्हान देऊन अशा प्रकारचं बेकायदेशीर युतीचा धर्म न पाळता काम होत असेल तर त्याला निश्चितपणे आम्ही भीक घालत नाही. शिवसेना शिवसेनेच्या परीने आपली निवडणूक लढवील.
दुसरीकडे असं म्हटलं जातं की खासदार शिवसेनेचा आहे, आमदार शिवसेना आहे, त्यामुळे भाजपचाच नगराध्यक्ष असेल असं देखील म्हटलं जातं.
ते काय म्हणतात याला अर्थ नाही, सारवासारव करण्यामध्ये अर्थ नाही. त्याच्या बाबतीमध्ये रीतसर बोलणी होणं अत्यंत आवश्यक होतं. त्यांनी जे काही घोषणा केलेली आहे त्या बाबतीमध्ये त्यांचं आव्हान आम्ही स्वीकारलेलं आहे. आम्हाला त्यांच्याशी बोलायची जरूर नाही.
पण ते म्हणतात 1 लाख कमळ फुलणार असं म्हणतात ते.
मी अगोदरच सांगितलं, कमळ पाण्यावर आहे का खाली चिखलामध्ये मुळं तोडलेली आहेत ती पहिला तपासावी. का मागच्या 2015च्या निवडणुकीमध्ये एकाचे 11 करताना त्यांच्या तोंडाला फेस आला होता. शिवसेनेने त्या बाबतीमध्ये सहकार्य केलेलं आहे आणि नंतर सत्तेमध्ये सहभागी होण्यासाठी पाठीमागे लागले होते. तशी वेळ त्यांच्यावर येऊ नये.
गेल्या 5 वर्ष निवडणुका नव्हत्या, त्यामुळं कार्यकर्त्यांमध्ये, नागरिकांमध्ये खूप उत्सुकता होती की निवडणुका कधी लागतात आणि त्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. कार्यकर्त्यांना संबोधित करून आपण काय काम केलं आहे ते लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि निवडणुकीची प्रक्रिया कशी राबवावी यासाठी आजचा संवाद मेळावा होता.
अण्णा, खूप दिवसानंतर आज आमदारांचा बॅनर आपल्या बैठकीला किंवा मेळाव्याला पाहायला मिळतोय. आम्ही काही दिवसांपूर्वीच पाहिलं उद्घाटनाच्या नाट्यगृहाच्या उद्घाटनाला तुमच्या बॅनरवर आमदारांचा फोटो नव्हता आणि आमदारांच्या बॅनरवर तुमचा फोटो नव्हता. मात्र आता सगळं व्यवस्थित आहे का शिवसेनेमध्ये?
नक्कीच शिवसेना ही नेहमी आदेशावर चालते आणि आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांनी आदेश दिल्यानंतर लोकसभा असो, विधानसभा असो किंवा नगरपालिका असो, आम्ही एकत्रित लढणार आणि कुठलीही गटबाजी अंबरनाथमध्ये नाही. ही मी मगाशी सांगितल्याप्रमाणे हा एक नागरिकांपर्यंत पोचण्याचा दृष्टिकोन आहे. जास्तीत जास्त स्पर्धा आमच्यामध्ये कशी होईल आणि त्याचा फायदा पक्षाला आणि नागरिकांना कसा होईल हे आम्ही बघत आहोत.
तर मंचावर आमदार दिसतील का याच्यापुढे शिवसेना?
नक्कीच.